हे काय बरोबर नाही. मी काल व्हिडिओ टाकला होता, काय विचारलं सोशल मीडिया फॅमिली तुम्हाला की इंस्टाग्रामवरनं यूट्यूबवर आपल्याला कोण कोण फॉलो करते आले सांगा बरं. यूट्यूबवर फॉलोअर्स कमी येते मला माहिती आहे, पण एक दोन प्रश्न विचारला, इतक्या जणांनी व्हिडिओ बघितला, एखादा रिप्लाय करू शकतोच ना. साधी सिंपल प्रश्न आहे, एकच आहे. आणि तुम्ही आपल्या दुकानात आलाय का नाही तुम्ही बघताय. बाजीगरच्या विटा दरम्यान गार्डीमध्ये प्रवास करताना थांबा म्हणून मी कायम सांगत असतो. तुम्ही काहीच रिप्लाय दिला नाही, काहीच बोलला नाही, काय नाही. इंस्टाग्रामवरती किती कमेंट्स करता, इनबॉक्समध्ये किती मेसेज करताय, वाचून उघडून कंटाळा आला. यूट्यूबवरती व्हिडिओ बघता आणि काहीच रिप्लाय देत नाही, मग काय मग सांगायचं. आणि परत मला इथं आल्यावर सांगता तुम्ही की मोठं व्हिडिओ बनवा, यूट्यूबवर टाका. येते मी टाकतोच, पहिल्यापासून बनवतोच, पण त्याला कोण रिस्पॉन्स देत नाही, रिप्लाय देत नाही चांगला, काहीच नाही. बरंच काय माहिती आहे सांगण्यासारखे, दाखवण्यासारखे, ऐकण्यासारखे. तुम्ही जर त्या हिशोबाने रिस्पॉन्स दिला तर आपल्याला ती व्हिडिओ टाकत करत राहील जाईल. काय निवांत बसली, एखाद दोन येता जाताना कस्टमर थांबत असते आणि मॅक्सिमम आपल्याला जी कस्टमर आहे ती आपल्या सोशल मीडियाचीच असते ती. असो, मागं लाल बाटलींकडे तुमचं लक्ष गेलं असणार आहे. मी नाही ऐकलं तर ती कोण ना कोण ऐकणारच आहे. त्यापेक्षा मी पण ऐकतो, मला पण 2 रुपये भेटतील. काय म्हणणं आहे, बरोबर आहे ना? असो, जल्द ही मुलाकात होगी अगली वीडियो में. Okay, bye.